नेरळ माथेरान घाट मार्गावर गुजरातमधून आलेल्या पर्यटकांच्या महिंद्रा थार कारला अपघात झाला. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ही कार जुम्मापट्टीजवळ खड्ड्यात जाऊन पलटी झाली. घटनास्थळावर उपस्थित स्थानिक नागरिक व टॅक्सी चालकांनी तत्काळ कारमध्ये अडकलेल्या पर्यटकांना बाहेर काढले. सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही. पावसाळी सहलीसाठी पर्यटक मोठ्या संख्येने माथेरानमध्ये दाखल होत असून अपुऱ्या पार्किंग सुविधेमुळे घाट रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. त्यातच घाटातील वळणांचा अंदाज न आल्याने वाहनांचे नियंत्रण सुटून अपघाताच्या घटना वारंवार घडत आहेत. अपघातग्रस्त कार गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील असून चालक सचिन प्रवीकुमार वय सव्वीस याने रस्त्याच्या स्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकार पद्धतीने वाहन चालवल्यामुळे अपघात झाला असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. घटनास्थळी पोहोचलेल्या नेरळ पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला असून चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Janoday गणेश पवार, कर्जत.